धक्कादायक घटना, तब्बल सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिन अन दोन हजार दोनशे डेटोनेटर कांड्या जप्त, जिलेटिनचा साठा जप्त, सात जणांना अटक. नाशिक पोलिसांनी मोठी कारवाई करत अंदाजे दोन हजार दोनशे डेटोनेटर कांड्या जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे शहरात सुरक्षा वाढविण्यात आली असून सणासुदीच्या काळात संभाव्य दुर्घटनांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला गेला आहे. नाशिकच्या वाडीवरे परिसरातील सारूळ गावाच्या शिवारातील एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटिन स्फोटकांचा इलेक्ट्रिक डेटोनेटरसह मोठा अवैध साठा ग्रामीण पोलिसांनी धाड टाकून जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. या धाडीत अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्यांनी भरलेले एकोणपन्नास खोके, त्यातील एकूण सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिनच्या कांड्या, दोन हजार दोनशे डेटोनेटर, दीडशे मीटर डी एफ वायर असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सारूळ शिवारात असलेल्या दगडखाणींमध्ये खाणकामासाठी जिलेटिनचा स्फोट घडवून आणला जातो. त्यासाठी सिन्नर येथील एका कंपनीकडे त्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तिथून जिलेटिन स्फोटके पुरवली जातात. ही स्फोटके खाणकामाच्या ठिकाणी निष्काळजीपणे साठवणूक करण्याची कुठलीही परवानगी संबंधित खाणमालक चालकांना देण्यात आलेली नाही. त्याबाबत त्यांच्याकडे परवानासुद्धा नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जिलेटिनसह इलेक्ट्रिक डेटोनेटरचा साठा करून सुरक्षिततेला धोका निर्माण करणारे कृत्य केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये पथकाने हा छापा टाकला. अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना वाडीवरे पोलीस ठाणे हद्दीतील सारूळ गावाच्या शिवारात काही घरामध्ये व पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटिनसदृश्य स्फोटक पदार्थांचा साठा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार श्वान पथक, बॉम्ब शोधक व नाशक पथकाने छापा टाकला. या छाप्यात सारूळ गावच्या शिवारात संशयितांच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस व पत्र्याच्या शेडमध्ये अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनसारखे स्फोटक पदार्थांच्या कांडा भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या निष्काळजीपणे मिळून आले. पुढील तपास वाडीवरे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचे पथक करीत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.